साईंचा श्रद्धा सबुरीचा मंत्र जगभर पोहोचविण्याचा आपण सारेजण मिळून प्रयत्न करूया. आज जगाला याच मंत्राची गरज आहे, असे प्रतिपादन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. श्री साईबाबा समाधी शताब्दीचे औचित्य साधून शिर्डी येथे योगीराज श्री गंगागिरीजी महाराज यांच्या 171व्या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाचे निमंत्रण देण्यासाठी आज खासदार सदाशिव लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली सप्ताह समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिल्ली येथे मोदी यांची भेट घेऊन त्यांना सप्ताहाचे निमंत्रण दिले. यावेळी सरला बेट मठाधिपती रामगिरीजी महाराज हेही उपस्थित होते. पंतप्रधानांनी विविध प्रश्न विचारून मोठ्या उत्सुकतेने सप्ताहाबद्दल जाणून घेतले आहे. यावेळी शिष्टमंडळाशी बोलताना पंतप्रधान म्हणाले की श्री साईबाबांचा सबका मालिक एक हा मंत्र मी नेहमी देशभर सांगत असतो. आमचे संपूर्ण कुटुंब साई भक्त आहे. मी गुजरातचा मुख्यमंत्री असताना शिर्डीला आलो होतो. आता पुन्हा शिर्डीला येण्याची माझी इच्छा आहे आणि मी येणार, असे आश्वासन दिले. पंतप्रधानांच्या सोबत या बैठकीला सप्ताह समितीचे अध्यक्ष तुकाराम पाटील गोंदकर, कमलाकर कोते, राजेंद्र गोंदकर, शिवाजी गोंदकर, अशोकराव कोते, विजयराव कोते, सचिन कोते, घनश्याम दोडिया, गजानन शेरवेकर, रवींद्र कोते, रवींद्र गोंदकर, रमेश बिडये, गणेश जाधव, सुनील परदेशी, सचिन लुटे, रमेश पारख, साईराज कोते, नरेश सुराणा, अनिल कोळपकर, शब्बीर सय्यद यांच्यासह सरला बेटाचे मधु महाराज, बाळासाहेब कापसे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, SP 24 TAAS, Shirdi.